नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचे कांद्याचे बाजारभाव काय आहे, महाराष्ट्रातील संपूर्ण बाजारपेठेतील कांदा बाजारभाव काय आहे याविषयीची संपूर्ण माहिती आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघू शकता की महाराष्ट्रामध्ये किती भाव आहे. कवळनरमध्ये आहे चौदाशे रुपये, मनमाडमध्ये आहे तेराशे पन्नास, सटाणामध्ये आहे चौदाशे रुपये, पिंपळगाव वसंतमध्ये आहे चौदाशे एक्कावन्नमध्ये, पिंपळगाव साखरखेडमध्ये आहे चौदाशे रुपये, गंगापूरमध्ये आहे बाराशे पन्नास रुपये, देवळामध्ये आहे तेराशे पंच्याहत्तर रुपये. हे कांद्याच्या गुणवत्तावर आधारित भाव आहे. तर तुम्ही बघू शकता की महाराष्ट्रातील सर्व बाजारपेठेमध्ये कांद्याचे किती भाव आहे. तर तुमच्या भागामध्ये किती भाव आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण महाराष्ट्रातील संपूर्ण बाजारपेठेतील बा बाजारभाव बघत आहोत. तर बघू शकता की कोणत्या भागामध्ये किती भाव आहे. तर या भागामध्ये आता बघू शकता की मलकापूरला एक हजार सातशे रुपये भाव आहे, कर्जतमध्ये बाराशे रुपये भाव आहे, मंगळवेढामध्ये चौदाशे रुपये भाव आहे कांद्याला, कामठीमध्ये बाराशे रुपये कांद्याला भाव आहे, कल्याणमध्ये तेराशे पन्नास रुपये कांद्याला भाव आहे, नागपूरमध्ये चौदाशे पन्नास रुपये कांद्याला भाव आहे. त्याचप्रमाणे हिंगणामध्ये दोन हजार रुपये कांद्याला भाव आहे, सर्वात जास्त दु हिंगण्यामध्ये भाव आहे. पिंपळगाव वसंतमध्ये तेराशे पन्नास रुपये भाव आहे, येवलामध्ये तेराशे रुपये भाव आहे. तुमच्या भागामध्ये कांद्याला किती भाव आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. तुम्ही बघू शकता की कांद्याला कोणत्या भागामध्ये किती भाव आहे. महाराष्ट्रातील सर्व बाजारपेठेतील बाजारभाव आता आपण हे बघत आहोत. तर बघू शकता की कांद्याला किती भाव मिळालेला आहे. तर बघू शकता की कांद्याला नायगावमध्ये चौदाशे रुपये भाव आहे, त्याचप्रमाणे मनमाडमध्ये तेराशे रुपये भाव आहे, तर सटाण्यामध्ये तेराशे रुपये भाव आहे, भुसावळमध्ये तेरा बाराशे रुपये भाव आहे, देवळामध्ये तेराशे रुपये भाव आहे, त्याचप्रमाणे सांगलीमध्ये बाराशे भाव आहे, पुणेमध्ये बाराशे रुपये भाव आहे, त्याचप्रमाणे खडकीमध्ये खडकीमध्ये चौदाशे रुपये भाव आहे, पुणे पिंपरीमध्ये सतराशे भाव आहे, पुणे मोर्शीमध्ये अकराशे रुपये भाव आहे कांद्याला, चाळीसगावमध्ये तेराशे रुपये भाव आहे. तर उन्हाळी कांद्याची आवक वाढल्याने कांद्याचे भावसुद्धा पडलेले आहे. मागील आठवड्यात कांद्याचे भाव चांगले होते, परंतु या आठवड्यामध्ये कांद्याचे भाव कमी पाहायला मिळत आहे. तर बघू शकता की जास्तीत जास्त बाराशे ते पंधराशे रुपयापर्यंत कांद्याला भाव मिळत आहे. मागील आठवड्यामध्ये दोन हजारापर्यंत कांद्याला भाव होते. या आठवड्यात कांद्याला आता सरासरी सातशे ते आठशे रुपये कमी दर मिळत आहे. तर तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, कांद्याचे भाव आता कमी झालेले आहे.
तर बघू शकता कोल्हापूरमध्ये चौदाशे रुपये, जालन्यामध्ये आहे बाराशे रुपये, अकोल्यामध्ये आहे बाराशे रुपये फक्त. त्याचप्रमाणे चंद्रपूरमध्ये आहे सतराशे रुपये, मुंबईमध्ये आहे कांद्याला भाव तेराशे रुपये, तर चाकणमध्ये आहे पंधराशे रुपये, साताऱ्यामध्ये आहे अकराशे पन्नास रुपये, सोलापूरमध्ये आहे तेराशे रुपये, येवल्यामध्ये आहे बाराशे रुपये. त्याचप्रमाणे धुळ्यामध्ये बी चौदाशे रुपये भाव आहे, गंगापूरमध्ये बाराशे रुपये, नागपूरमध्ये सोळाशे रुपये भाव आहे. तर तुमच्या भागामध्ये कांद्याला किती भाव मिळालेला आहे ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन भावाविषयी व्हिडिओ घेऊन येणार आहोत. धन्यवाद.